नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. विक्रीसाठी आलेल्या सराईत गुन्हेगाराला पकडून खंडणी विरोधी पथकानं दोघांकडून दोन पिस्टल आणि चार जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. बॉबी सुरवसे असं या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. खंडणी विरोधी पथकाकडील अधिकारी आणि कर्मचारी सोमवारी पेट्रोलिंग करत असताना पोलीस शिपाई मयूर भोकरे, हवालदार अमोल आव्हाड यांनी बातमीदारांकडून बातमी मिळाली की मंगळवार पेठेतील कोंबडी पूल येथे एक जण पिस्टल घेऊन थांबलाय. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून संशयिताला पकडलाय. बॉबी सुरवसे याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक देशी पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे आढळून आली आहेत. त्याला अटक करून चौकशी केली आहे. त्यात त्यानं त्याच्याकडील आणखीन एक पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे एकाला विकल्याचं सांगितलंय. त्यानुसार पोलिसांनी वैभव कोलते याच्याकडून एक देशी पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. दोघांना अटक केली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक अभिजित पाटील तपास करतायत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.